सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. बरेच दिवसानंतर पुन्हा एकदा तुमच्या सेवेत हाजीर आहे एक अत्यंत महत्त्वाचा ज्वलंत विषय की उन्हाळ्यानुसार आता अंगणवाडीच्या कामकाजामध्ये टाईमटेबलमध्ये बदल झालेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कसं कामकाज राहणार, किती वेळ राहणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. आणि अमरावती जिल्ह्याचा टाईमटेबल बघून खरोखर तुम्हाला ताप आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला दोन पत्र दिसले असतील, एक अहिल्यानगरचं टाईमटेबल आणि एक अमरावती जिल्ह्याचं टाईमटेबल. तर टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की अंगणवाडी ताईंना किती डोक्याला ताप असतो. अहिल्यानगरचा टाईमटेबल जो आहे उन्हाळ्यासाठी तो ठीक आहे, परंतु अमरावतीचा टाईमटेबल तुम्ही नक्की पहा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल की अंगणवाडी ताईंना खरोखर जीव आहे की त्या खरोखर लोखंडाच्या बनलेल्या आहेत. तर तर बघा व्हिडिओ काळजीपूर्वक. तर ताईंनो, आपण सर्वप्रथम अंगणवाडीचा टाईमटेबल अहिल्यानगरचा बघतोय. तर पहा, विषय आहे वाढत्या तापमानाचे प्रमाण लक्षात घेता जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्र भरवण्याच्या वेळेत बदल करण्याबाबत उपरोक्त विषयानुसार कळवण्यात येते की मागील काही दिवसापासून जिल्ह्यातील तापमानामध्ये वाढ होत आहे. वाढत्या उष्णतेचा अंगणवाडीतील बालकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये याकरिता चोवीस तीन दोन हजार पंचवीसपासून तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या अंगणवाडी स्तरावरील कामकाजाची वेळ पुढीलप्रमाणे राहील. ही या पत्रातील वेळ अगदीच योग्य आहे असं मला वाटते. एक नंबर आहे अंगणवाडी स्तरावरील योजनेच्या कामकाजाची वेळ सकाळी साडेसात ते दुपारी साडे अकरा वाजेपर्यंत अहिल्यानगरमधील अंगणवाड्या उघड्या राहणार आहेत. हे खूपच चांगलं आहे. अंगणवाडीतील बालकांना प्रत्यक्ष अंगणवाडीत बोलवणे, पूरक पोषण आहार देणे, पूर्वशालेय शिक्षण देणे सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत करणार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई. त्यानंतर गृहभेटी देणे, सर्वेक्षण करणे सकाळी दहा ते साडे अकरा वाजेपर्यंत, म्हणजे ऊन तोपर्यंत थोडं कमी तापलेलं असतं, तर ही वेळ थोडीफार सेविका व मदतनीससाठी अगदीच बरी आहे. त्यानंतर अंगणवाडीतील नोंदी घेणे, कार्यालयीन दस्तऐवज अद्ययावत ठेवणे, अभिलेखे पूर्ण करणे व आयुक्तालयाने सुचवलेली कामे इत्यादी सकाळी दहा ते साडे अकरा वाजेपर्यंतच करायची आहे अहिल्यानगरमध्ये. तर खरोखर हे वाखाणण्याजोगे वेळापत्रक आहे. वरील वेळापत्रकाप्रमाणे अंगणवाडी स्तरावरील कामकाज करण्याकरता आपल्या अधीनस्थ पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांना आजच सूचना निर्गमित कराव्यात. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून पुढे पूर्वीच्या वेळापत्रकाप्रमाणे कामकाज करण्यात यावे असं तेथील माननीय डेप्टी सी ओ साहेब यांनी पत्र काढलेलं आहे. तर खरोखर साहेब तुमचे खूप खूप आभार.
त्यानंतर आपण अमरावती जिल्ह्याचं बघूया वेळापत्रक. तुम्हाला ते वेळापत्रक बघून आधीच घाम सुटेल. आता हे अमरावतीचं पत्र आहे आणि विषय आहे अंगणवाडीच्या दैनंदिन कामकाजाच्या वेळेबाबत. तर उन्हाळ्यासाठी हा खास टाइम टेबल साहेबांनी बनवलेला आहे, तुम्ही नक्कीच पहा. उपरोक्त विषयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधन वाढ त्यांच्या कामकाजामध्ये दोन तासाची वाढ करण्याच्या अधीनस्थ राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा व उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कामकाजाच्या वाढीबाबत आदेश निर्गमित करण्यात येत आहेत. कामकाजाच्या वाढीव दोन तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शक सूत्रे ठरवण्याबाबत विविध अंगणवाडी संघ कर्मचारी संघटनांकडून कळवण्यात आलेले आहे. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजाची एकूण वेळ चार तास तीस मिनिटे इतकी होती. त्यात आता अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या कामकाजात दोन तासाची वाढ करण्यात आलेली आहे. एक जानेवारी ते एकतीस मार्च पर्यंत आणि एक जुलै ते एकतीस डिसेंबरपर्यंत, एक एप्रिल ते तीस जून उन्हाळी कालावधी वगळता या कालावधीत सकाळी साडेनऊ ते दुपारी चारपर्यंत राहील. बरं, इथपर्यंत ठीक आहे. याच्या पुढचं बघा. तसेच भौगोलिक परिस्थितीनुसार उन्हाळ्यातील तीव्र उष्णतामानाची स्थिती लक्षात घेता दिनांक एक एप्रिल ते तीस जून या उन्हाळ्याच्या कालावधीत अंगणवाडी सुरू करण्यासाठी एकूण दैनंदिन कामकाजाचे सहा तास तीस मिनिटे म्हणजे तीनशे नव्वद मिनिटे पूर्ण होतील. ही बाब लक्षात घेऊन उन्हाळी कालावधीत अंगणवाडी केंद्र सुरू करण्याची वेळ निश्चित करण्यात येत आहे. आता उन्हाळ्याचा टाइमटेबल बघा. उन्हाळी कालावधीत ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक पहा. निश्चित काळजीपूर्वक बघा तुम्ही, हा टाइमटेबल खरोखर योग्य आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे साडेसात ते पावणे आठपर्यंत पंधरा मिनिटे. त्यानंतर पूर्वशालेय शिक्षण आहे पावणे आठ ते पावणे नऊपर्यंत साठ मिनिटे. त्यानंतर अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप सकाळी पावणे नऊ ते नऊ मिनिट नऊ वाजेपर्यंत म्हणजेच पंधरा मिनिटे. त्यानंतर पूर्वशालेय शिक्षण नऊ ते पावणे अकरा वाजेपर्यंत एकशे पाच मिनिटं. त्यानंतर अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार पावणे अकरा ते पावणे बारापर्यंत साठ मिनिटे. खरोखर पावणे बारा वाजेपर्यंत एवढे छोटे छोटे चिमुकले अंगणवाडीत थांबू शकतात का? त्यांचे आईवडील त्यांना थांबू देतील का पावणे बारा वाजेपर्यंत?
मे महिन्यात किती किती ऊन असते विदर्भात, याचा जरा विचार करून मला कमेंट टाका. त्यानंतर अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे. आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचे कामं पहा. पावणे बारा ते साडेबारा वाजेपर्यंत पंचेचाळीस मिनिट रेकॉर्ड लिहिणे आणि पोषण ट्रॅकरच्या नोंदी घ्यायच्या आहे. त्यानंतर संदर्भ सेवा साडेबारा वाजता द्यायची आहे, साडेबारा ते एक. लोक खरोखर दार उघडे ठेवतील का एवढ्या उन्हाळ्यात? ताईंसाठी दार उघडतील का? त्यानंतर गृहभेट पण आहे एक ते दोन वाजेपर्यंत. म्हणजे अंगणवाडी ताईंना खरोखर ऊन लागत नाही, त्यांना त्रास होत नाही उन्हाचा. एक ते दोन वाजेपर्यंत त्यांना गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्य विषयक मार्गदर्शन, समुपदेशन आणि विविध सेवा उपक्रम एक ते दोन या वेळेत करायचा आहे भर उन्हाळ्यात. तर ताईंनो, खरोखर शासन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचा विचार करतं का? आणि खरोखर दोन हजार जे वाढून दिले ते तुम्हाला आतापर्यंत मिळाले का? मला तरी वाटते कोणालाच मिळालेले नाही. फक्त हे काम लादून द्यायचे आणि ते पूर्ण करून घ्यायचे एवढाच शासनाचा उद्देश आहे. खरोखर अंगणवाडी ताईंना अजिबात निर्जीव समजून लोखंड समजतात, पण लोखंड गरम आल्यावर हाती माणूस धरू शकत नाही याचा पण अंदाज शासनाने घ्यायला पाहिजे. खरोखर अंगणवाडी सेविकाताई जर लोखंडासारख्या तापल्या तर काय होईल काही सांगता येत नाही. म्हणून आता आपण दोन टाइमटेबल पाहिले, अहिल्यानगर आणि अमरावती. तर सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना सारखं मानधन आहे. तर सर्व जिल्ह्यांची वेळ पण सारखीच असायला पाहिजे उन्हाळ्याच्या हिशोबाने, कारण अंगणवाडीत खूप छोटे छोटे मुलं असतात आणि ताईंना पण जीव आहे, याचा पण शासनाने नक्की विचार करावा आणि या वेळेत नक्कीच बदल करावा ही विनंती आहे शासनाला. जरा यावर कमेंट नक्की टाका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर भरपूर लाईक आणि शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्या अंगणवाडी ताईंचे गृहभेट आणि संदर्भ सेवा विषयक वेळ आहे यावर कमेंट नक्की टाकत चला. भेटूया पुन्हा. धन्यवाद.